नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या 18 जानेवारी रोजी एका कार्यक्रमामधून शेतकऱ्यांना विशिष्ट ओळखपत्र म्हणजेच प्रॉपर्टी कार्ड दिले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भारतातील 28 राज्य व 5 केंद्रशासित प्रदेशामधील शेतकऱ्यांना 65 लाख शेतकऱ्यांना प्रॉपर्टी कार्ड दिले जाणार आहे. तर मित्रांनो, या योजनेमधून शेतकऱ्यांना विशिष्ट ओळखपत्र दिले जाणार आहे आणि त्याद्वारे आपले पीक विमा असेल, पीक नुकसानी असेल, शेत नुकसानी असेल आणि मित्रांनो, आपल्या शेतीचे जे सर्वेक्षण आहे ते ड्रोनद्वारे करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, यासाठी उद्या एका कार्यक्रमामधून माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 65 लाख शेतकऱ्यांना विशिष्ट ओळखपत्र म्हणजे प्रॉपर्टी कार्ड देण्यात येणार आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टी कार्डद्वारेच PM किसानचा हप्ता हा याच्याद्वारे मिळणार आहे. आणि मित्रांनो, सांगायचं म्हणजे एवढंच की उद्या ठीक 12 वाजता हे वितरण होणार आहे. ते म्हणजे शेतकऱ्यांना ऑनलाईन वितरण केले जाणार आहे मित्रांनो. आणि जेवढे त्यांच्या कार्यक्रमात शेतकरी असतील त्यांनाही दिले जाणार आहे मित्रांनो. त्यासाठी उद्यापासून जे शुभारंभ आहे ते सुरू होणार आहे. मित्रांनो, या माहितीसाठी आपण हा व्हिडिओ बनवला आहे. या माहिती जी आहे ती सर्व शेतकऱ्यांना पोहोचवा. आणि मित्रांनो, आणखीन माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती स्वामित्व योजनेविषयी पूर्ण असा व्हिडिओ बनवला आहे. त्या योजनेद्वारे काय मिळणार आहे यासाठी तुम्ही चॅनलच्या लिंकवर जाऊन हा व्हिडिओ नक्की पाहू शकता. तर या माहितीसह शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. धन्यवाद.